नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बघा छान अशी मस्त पदर सुटलेली आणि छान अशी लेअर आलेली आहेत. बघू शकता तुम्ही, खूपच कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी शंकरपाळी झालेली आहेत. आणि मी आता हाताने तुम्हाला तोडून दाखवते, तर छान असं एकाच हाताने तोडून दाखवते. तर बोटामध्ये बघा दाबल्यामुळे छान असे बिस्किटासारखे तुटत आहेत. तर इथे मी 1 किलो मैदा घेतलेला आहे आणि आपल्याला मैदा छान असं चाळून घ्यायचा आहे गाळणीने. तर बघा इथं मी पॅकिंग पुडा आणलेला होता आणि आता आपण हा पुडा छान गाळणीमध्ये टाकून गाळून घेऊ. दुकानात जरी असला तरी त्याच्यात कचरा वगैरे जर असेल तर तो निघून जाईल. तर अशा प्रकारे मी सगळा मैदा आता गाळून घेते. तर बघा इथं 1 किलो मैदा घेतलेला आहे मी, छान असा गाळून घेतलेला आहे. आणि बघू शकता तुम्ही, आपण आज 1 किलोचं प्रमाण मी तुम्हाला दाखवणार आहे. भरपूर पदर सुटलेली शंकरपाळी बनवणार आहे आणि मी थोडी टिप्स वेगळी सांगणार आहे आज. तर थोडं मी चवीनुसार मीठ टाकलेले, नॉर्मल टाकलेले आहे मीठ, जास्त नाही वापरायचं आहे. आणि इथं मी तूप घेतलेले, तर मी 1 किलो मैदाला 400 ग्रॅम तूप वापरलेलं आहे. आणि तूप मी असं गरम वगैरे काही केलेलं नाही आहे, तसंच मी थंडच तूप त्याच्यात ॲड करणार आहे. तुम्हाला जर गरम करायचं असेल तर तुम्ही गरम पण टाकू शकता, पण मी गरम नाही केलेलं, मी अशाच पद्धतीने पूर्ण थंडच तूप वापरणार आहे आणि छान असं मिक्स करून घेणार आहे. तर बघा अशा हाताने छान असं पूर्ण तुपामध्ये पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आज मी वेगळी टिप्स अशी दाखवणार आहे की आपण शंकरपाळ्याला जे छान असे कुरकुरीत येण्यासाठी मी वेगळी टिप्स सांगणार आहे तुम्हाला आज. तर बघा मी अशा प्रकारे सगळं आता पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. तूप आणि मीठ असं छान हाताने चोळून घेतलेलं आहे छान. आता हे साईडला ठेवायचं आहे. तर बघा इथं मी साखर आणि दूध घेतलेले आहे. तर इथं बघा मी साखर 400 ग्रॅम घेतलेली आहे आणि दूध जे आहे ते 200 ग्रॅम घेतलेले आहे. तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. तर मी 1 किलो मैद्याला 400 ग्रॅम साखर आणि 200 ग्रॅम दूध असं साहित्य घेतलेलं आहे मी. आता आपण साखर आणि दूध एकत्र करून घेऊ आणि चम्मचच्या सहाय्यानेच छान असं साखर पगळून घ्यायची आहे. तुम्ही गॅसवरती जरी गरम केलं तरी चालेल, पण मी असंच चम्मचनेच छान अशी साखर विरघळून घेणार आहे. गॅसवरती जर गरम केलं तर त्याला वेळ लागतो थंड व्हायला, पण मी पटकन बनवणार आहे त्याच्यासाठी मी हाताने जसं दूध ढवळून ती साखर जी आहे ती वितळून घेणार आहे. तर आपल्याला 4 ते 5 मिनटं लागलेली आहेत दूधमध्ये साखर मिक्स करायला आणि बघू शकता तुम्ही छान अशी साखर दुधामध्ये मिक्स झालेली आहे.
आता आपण जे पीठ घेतलेलं आहे त्या पिठामध्ये आता आपल्याला हे दूध ॲड करायचं आहे, साखर आणि दूध. आणि आपण थोडं थोडंच टाकणार आहोत, एकदमच नाही वापरायचं आहे हे दूध. तर आता थोडं थोडं दूध टाकलेलं आहे मी. आता आपल्याला हे दूध आणि मैदा छान असा मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, मी अशा प्रकारे छान असं मिक्स करून घेणार आहे. आणि हे पीठ ज्यावेळेस आपण मळतो तर त्यावेळेस त्याच्यात जास्त दूध किंवा पाणी जर वापरलं तुम्ही तरी चालेल, पण आपण जास्त वापरायचं नाही, त्याच्यात थोडं थोडंच टाकायचं आहे. आता मी ते दूध आणि साखर मिक्स करून घेतलेली आहे आणि आता थोडं थोडं टाकून आपल्याला एकदम घट्टसर गोळा तयार करायचा आहे, एकदम पातळ नाही करायचा आहे. आपण जेवढा गोळा घट्ट केला तेवढे शंकरपाळे छान फुलतात आणि खायला छान अशी टेस्टी कुरकुरीत बिस्किटासारखे लागतात मस्त. तर बघा, मी अशा प्रकारे गोळा छान असा तयार करून घेतलेला आहे आणि मी इथं जे दूध घेतलं होतं ते सगळं दूध मला इथं लागलेलं आहे, बिलकुल उरलेलं नाही आहे. तर मी ज्याप्रमाणे तुम्हाला साहित्य सांगितलं त्याचप्रमाणे तुम्ही सुद्धा साहित्य घ्या, म्हणजे आपली शंकरपाळी बिलकुल चुकणार नाहीत. तर इथं आता छान असा गोळा तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही, पीठ छान असं तयार झालेलं आहे. आता मी याला 1 तासासाठी झाकून ठेवते. आता आपण एका तासानंतरच बघू आपण. तर चला मग आता 1 तास झालेला आहे, आता आपण बघू. तर पीठ छान असं मऊ झालेलं आहे बघा, जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही, अशा प्रकारे गोळा छान असं झालेला आहे मस्त आणि एकजीव झालेलं आहे सगळं. साखर, दूध आणि मैदा, तूप सगळं एकत्र एकजीव झालेलं आहे. आता आपण गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि आपण छान असे शंकरपाळी लाटून घ्यायचे. आता थोडा घट्ट गोळा घेतलेला आहे, त्याच्यामुळे थोडे आजूबाजूला त्या गोळाला अशा तडे वगैरे जातील, पण आपण त्याला छान असं सेप करून घेऊ नंतर. तर आता छान असं लाटून घ्यायचं आहे आणि गोळा बघा मी किती मोठा घेतलेला आहे, कारण आपल्याला असे जाडसर शंकरपाळी तयार करायची आहेत. आणि इथं मी थोडं पोळपाटला तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे तो गोळा पटकन सरकेल असं. जसं आपण पोळी लाटतो त्याच पद्धतीने आता गोळा लाटून घ्यायचा आहे आणि एक सारखा लाटायचा आहे, पातळ किंवा जाड असं नाही लाटायचं आहे. तर सगळं एकसारखाच गोळा तयार करायचा आहे, व्यवस्थित लाटायचा आहे. तर बघा मी अशा प्रकारे छान असं लाटून घेतलेलं आहे. आणि आता मी तुम्हाला जी पद्धत सांगणार होती, जी टिप्स सांगणार होती, तर बघा ती, तर मी आता त्याला असा फोल्ड केलेला आहे मस्त पूर्ण आणि असा फोल्ड करून आता परत याला लाटून घेणार आहोत आपण. अशा पद्धतीने जर केलं तर खुसखुशीत आणि कुरकुरीत छान असे शंकरपाळे तयार होतात मस्त.
तर बघा, अशा प्रकारे मी आता पूर्ण असा गोळा लाटून घेते आणि लाटायला थोडं जीवरच जाईल, कारण निंबर असल्यामुळे थोडं अवघड जाईल लाटायला, पण 100% शंकरपाळी छान तयार होतील. तर बघा, अशा प्रकारे मी सगळा गोळा आता लाटून घेतलेला आहे एकसारखा. आता आपण या गोळ्याचे छान असे काप तयार करून घेऊ. तर काही ठिकाणी मला थोडं जाडसर वाटलं म्हणून मग मी परत त्याला आता लाटण्याने परत फिरवून घेते. तर अशा प्रकारे मी एकसारखी पोळी लाटून घेतलेली आहे. आता सुरीच्या साहाय्याने जे तळे पडलेले आहेत पोळीला तर ते आजूबाजूचे ते काढून घ्यायचे आहेत, म्हणजे शंकरपाळी छान एकसारखे येतात. तर अशा पद्धतीने पूर्ण जो बाहेरचा भाग येतो मी काढून घेते आणि एकदम छान असे काप तयार होत आहेत, तुम्ही बघू शकता. पातळ पीठ झालं असतं तर काप तयार व्यवस्थित आले नसते. तर बघू शकता तुम्ही किती छान असे काप करायला सोपं जातं आहे, एकदम सोपं जाते. तर आपण आपल्या आवडीनुसार त्रिकोणी, चौकोनी जसे आपल्याला हवेत तसे काप करून घ्यायचे आहेत शंकरपाळीचे मस्त. तर आता मी पूर्ण अशा प्रकारेच काप तयार करून घेते. तर बघा, छान असे काप तयार झाले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि काढायला सुद्धा एकदम सोपं जाते. बघा, अलगद निघतायत मस्त, बिलकुल चिटकलेले नाही आहेत. बघू शकता तुम्ही, एकदम मोकळे मोकळे शंकरपाळी झालेले आहेत मस्त. आणि आपण ज्यावेळेस तळू त्यावेळेस बघा तुम्ही किती छान असे फुलतात सुद्धा मस्त. अशाच टिप्स तुम्ही सुद्धा वापरा. तर आता मी सगळे एक एक करून शंकरपाळी सगळे काढून घेते आणि असेच सगळे आता लाटून घेणार आहे मी. आणि खूप छान झालेले आहेत मस्त शंकरपाळी. तर आता आपण इकडे मी अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं आणि आता आपण फक्त एकच शंकरपाळा टाकून बघितलं तर तेल छान असं गरम झालेलं आहे. आता याच्यात आपण थोडे थोडे करून सगळे शंकरपाळी तळून घेणार आहोत. तेल जास्त गरम नाही करायचे, नॉर्मलच करायचे, जसं आपण भाजीला फोडणी वगैरे देतो त्याच पद्धतीने. आणि आता याच्यात शंकरपाळी जेवढी मातेल तेलामध्ये तेवढेच टाकायचे, जास्त नाही टाकायचे. जास्त जर टाकलं तर त्याचा भुगा होऊ शकतो.
तर आपण असे थोडे थोडेच टाकायचे. आता शंकरपाळी तेलात टाकल्यानंतर कमीत कमी 1 मिनटं आपण त्याच्यात चम्मच वगैरे घालायचं नाही, त्याला ढवळायचं नाही, एका मिनिटानंतरच ढवळायचं. तर बघा आता 1 मिनटं झालेलं आहे आणि आता मी त्याला छान असं मिक्स करून घेते, तेलामध्ये पलटी करून घेते आणि असं पलटी करतच राहायचं त्याला, नॉर्मल असं चम्मचला असं फिरवतच राहायचं आहे, म्हणजे सगळी शंकरपाळी एकसारखी तळली जातील. आणि एकदम कमी गॅसवरतीच हे तळायचे छान, म्हणजे मध्ये सुद्धा असे कच्चे वगैरे राहणार नाहीत. बघू शकता तुम्ही किती पदर सोडतायत शंकरपाळी लगेच तेलात टाकल्यावरच. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने करून बघा, खूपच सुंदर शंकरपाळी तयार होतात. तर थोडा थोडा कलर चेंज झालेला आहे बघा तुम्ही सुद्धा. तर आता बघा कलर एकच नंबर झालेला आहे आणि सगळे एकसारखे तळवले गेलेले आहेत. तर आता मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते आणि खूपच सुंदर अशी शंकरपाळी तयार झालेली आहेत, मस्त पदर सुटलेले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. बघू शकता तुम्ही खूपच सुंदर झालेले आहेत. तर अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा करून बघा. साधी आणि सोपी पद्धत सांगितली मी तुम्हाला, जास्त काही अवघड पण सांगितलेली नाही आहे. आणि दिवाळीच्या तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता बघा सगळे शंकरपाळी मी अशाच पद्धतीने पूर्ण काढून घेते. तर मी सगळे शंकरपाळी आता अशीच तळून घेते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर बघू शकता तुम्ही छान असे पदर सुटलेले आहेत शंकरपाळ्याला बघा आणि छान असे मस्त कलर दिसतोय आणि कुरकुरीत खुसखुशीत असे मऊ शंकरपाळी झालेले आहेत. आणि बघा मी फक्त बोटांमध्येच दाबून दाखवते तुम्हाला, प्रेस करून दाखवते, पटकन असं तुटतोय आणि बिलकुल तेलकट झालेलं नाही बघा. खूपच छान झालेलं आजची शंकरपाळीची रेसिपी. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.